ते लोकप्रिय आमदार शिरीषदादा नाईक, आपले या नंदुरबार मतदारसंघाचे उमेदवार उच्च विद्याविभूषित गोवालदादा, काँग्रेसचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कोणाचं वैयक्तिक नाव घ्यायला गेलं तर वेळ लागेल, सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि या ठिकाणी जमलेले तमाम काँग्रेसप्रेमी आणि आघाडीप्रेमी सर्वांना जय जोहार, जय आदिवासी, नमस्कार. मित्र, काँग्रेसने स्वातंत्र्य लढाई लढली, आपणास माहीतच आहे. स्वातंत्र्य लढाई ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीविरुद्ध एक होऊन वातावरण असं गरम झालं की चले जाव चळवळ जशी मजबूत झाली, जशी लढली, त्याच पद्धतीची लढाई आज आपल्याला लढाई लागणार आहे. स्वातंत्र्य लढाई त्यापूर्वीची होती, आज सुद्धा आपल्याला आपलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्याला लढावं लढावं लागत आहे. ही लढाई तानाशाही विरुद्ध, हुकुमशाही विरुद्ध, जोर जुलमी करणारे तथाकथित जे आहेत त्यांच्या विरुद्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्याचा पाहता आपण नंदुरबार जिल्ह्याचा विकास तसा असमतोल आहे, विषम आहे. कुठं नवापूर, कुठं कुठल्या पद्धतीने वजन दिलं जातं नंदुरबारला, कुठल्या झुकतं माप कुठल्या पद्धतीने दिलं जातं, त्याच पद्धतीने नवापूरला ज्या पद्धतीने उपेक्षित ठेवलेलं आहे. म्हणून आपल्याला नवापूर तालुक्याच्या वतीने या मतदारसंघाचे उमेदवार यांना भरभक्कम मतदान करून आपल्याला त्यांना मोठ्या लीडने नवापूर तालुक्यातून आपल्याला विरोध निवडून द्यायचा आहे. या ठिकाणी एवढीच विनंती करेल. मित्र हो, उमेदवार पक्ष या ठिकाणी आपण थोडंसं आपण घटक पक्ष आघाडी आहोत, मतमतांतरी राहतील, परंतु आज आपली लढाई स्वातंत्र्याची लढाई, स्वातंत्र्य टिकवण्याची लढाई आहे, लोकतंत्राचं टिकवण्याची लढाई आहे, लोकशाही टिकवण्याची लढाई आहे. म्हणून आपल्याला या हुकुमशाही विरुद्ध लोकशाही असं या ठिकाणी या आजच्या या निवडणुकीचं स्वरूप झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, आपल्याला लोकशाही हवी की स्वतः हुकुमशाही हवी? आपणास लोकशाही हवी, लो लोकशाही हवी. म्हणून आपल्याला एक होऊन आपण ही लोकशाही वाचवण्यासाठी आपला उमेदवार आपण भरभक्कम पद्धतीने आपण मतदान करून त्यांना मोठ्या लीडने आपल्याला या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यातून एक नंबर मतदारसंघ हा जिल्ह्यातला देशातला हा एक नंबर लीडने आपल्याला या ठिकाणी विरोध करायचा आहे. आणि या तथाकथित तानाशाहीवाल्यांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे की तुम्ही कुठं आहात, तुम्हाला ठीक आहे गैरसमजाने तुम्हाला दहा वर्षापूर्वी आम्ही जागा दिली, परंतु या पद्धतीने तुम्ही वागलात की आम्हाला आता या ठिकाणी पुन्हा एकत्र होण्याशिवाय गत्यंतर नाही. मित्रांनो, ही आठवण ठेवा. आपलं परिवार, आपलं मित्रमंडळी, आपले नातेवाईक सर्वांना सांगा, सर्वांना सांगा, आमचं अंतर्गत मतभेद काही असले तरी आज आपल्याला तानाशाही त्यांच्या विरोधात लढायचे, मोदींना हरवायचं, आपल्याला शहांना हरवायचं आहे. म्हणून आपण या ठिकाणी आपण खूणगाठ बांधली पाहिजे की आपला आजूबाजूचा सगळा मतदार आपण कुठल्याही पद्धतीने कमळापाशी जाता कामा नये. आपल्याला हाताच्या पंजावर शिक्का मारून बटन दाबून आपल्याला मोठ्या फरकाने, मोठ्या लीडने आपण या ठिकाणी आपले गोपालदादांना विजयी करूया, एवढी या ठिकाणी मी आग्रहाची विनंती आहे. आता या ठिकाणी.
समाप्त आपली ही फेरी आहे. पुढची विनंती अशी राहील की जोपर्यंत फेरी आटपत नाही तोपर्यंत आपण या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे आणि पुढील या जेव्हा केव्हा कार्यक्रम राहील आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहूया, एवढं या ठिकाणी आवाहन करेन आणि थांबतो मी.
उत्तम मार्गदर्शनाबद्दल.